नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आता सध्या ऊन इतकं आहे की त्या उन्हात काहीतरी थंडगार प्यावंसं किंवा खावंसं वाटत असतं. लहान मुलं असो किंवा मोठी, सगळ्यांनाच ह्या रणरणत्या उन्हामध्ये काहीतरी छान असा थंडगार पदार्थ खाऊन मनाची तृप्ती करावीशी वाटत असते. आणि त्यासाठीच एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. प्रथम एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे मी अर्धा वाटी काजू घेतलेले आहेत. तुम्ही काजू आणि बदाम मिक्ससुद्धा घेऊ शकता किंवा फक्त बदामसुद्धा घेऊ शकता, ते ज्याच्या त्याच्या आवडीने आहे. माझ्याकडे भरपूर काजू होते म्हणून मी अर्धा वाटी काजू घेतले आणि ह्या पाववाटी खरबुसाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत. जे काही असतील आपल्याकडे ड्रायफ्रूट्स ते सगळे घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आता एक वाटी साखर टाकलेली आहे. आता साखर आपल्याला साखर आणि हे सगळे पदार्थ दळून घ्यायचे आहेत. हे पहा, असे दळून घेतलेले आहेत. अगदी खूप फाईन घेतले नाही, नाही थोडेसे चरभरीतच आहेत, पण आपल्याला परत वाटून घ्यायचे आहेत, त्यामुळे एवढे चालतील. आता आपण ह्याच्यामध्ये एक वाटी कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. आता परत आता परत ते आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे आपण ते मिक्सरला लावलेले आहेत आणि एकदम फाईन अशी ही पावडर झालेली आहे. हे पहा, एकदम बारीक अशी छान पावडर झालेली आहे. आता आपण एक कुठल्या तरी छान सीलबंद असा डब्बा घ्यायचा आहे आणि त्या डब्यामध्ये हे सगळं टाकून द्यायचं आहे. हे प्रीमिक्स झालेलं आहे. ह्या प्रीमिक्समध्ये तुम्ही अगदी वर्षभर हे प्रीमिक्स चालेल, इतकं छान प्रीमिक्स बनतं. पण तसं पाहिलं तर ते महिन्यामध्येच संपून जाईल. आता ते एकदम छान सील करून ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला आता गॅसवर दूध ठेवायचं आहे. तर हे अर्धा लिटर दूध आहे आणि हे फुल क्रीम दूध आहे. साधं दूध असेल तरी हरकत नाही. माझ्याकडे फ्री फुल क्रीमचं होतं म्हणून फुल फुल क्रीमचं वापरलं. पण फुल क्रीमचं वापरल्यानंतर त्याच्यात आपण बर्फ टाकल्यानंतर मग ते दूध थोडंसं पातळ होतं, नंतर सरबतामध्ये बर्फ टाकायचा. हे पहा, आणि वरती किती तूप आलेलं आहे. हे जे दिसतंय ना पिवळं पिवळं, हे बघा, हे सगळं तूप आहे त्याच्यावरचं. आता आपण अर्धा वाटी दूध बाजूला ठेवायचं आणि बाकीच्या दुधाला उकळी द्यायची. त्याला उकळी येईपर्यंत आता आपण इथे दुसरं एक मिश्रण करणार आहोत. तर हे अर्धा वाटी दूध आहे, त्याच्यामध्ये हे पहा, हा पोह्यांचा चमचा घेतलेला आहे, पोहे आपण खातो तो, आणि ते चार चमचे आपल्याला प्रीमिक्स टाकायचं आहे. आपलं दूध अर्धा लिटर आहे, एक लिटर असेल तर आठ चमचे, हे असं प्रमाण आहे.
तर त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या व्यवस्थित. मी गाठी मोडत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमचा प्रोत्साहन हेच माझ्यासाठी उत्साह असणार आहे. आता दुधाला खूप छान अशी उकळी आलेली आहे, ही पहा. आता ह्याच्यामध्ये ते प्रीमिक्स आहे ते टाकून द्यायचं. हे प्रीमिक्स टाकल्यानंतर थोडंसं घोटायचं म्हणजे व्यवस्थित सगळीकडे पसरेल. आणि वाटीमध्ये थोडंसं चिकटलं होतं म्हणून मी त्याच्यात थोडंसं दूध टाकून ते सगळं त्याच्यामध्ये टाकून दिलं. परत एक आता उकळी आणायची आपल्याला त्याच्यात. हे सरबत अतिशय चविष्ट लागतं, तुम्ही करून पहा आणि मला कळवा. शिवाय ह्या प्रीमिक्समुळे आईस्क्रीम होते, रबडी होते, म्हणजे ते प्रीमिक्स आहे आपण बनवलेलं, त्याच्यामुळे आईस्क्रीम, रबडी, सरबत असं सगळं बनतं. तेव्हा तुम्ही ती स्टोअर करून ठेवून नंतर वापरलं तरी चालेल. आता अर्धा वाटी पाणी घेतलं आणि त्याच्यात एक चमचा सब्जा टाकून ठेवलेला आहे आणि ते दूध मी थंड करत ठेवलेलं आहे. हे पहा, आता हे बाजूला ठेवायचं आहे आपल्याला झाकून. आणि ही जेली आहे, ही तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात मिळेल. ही पहा, आणि त्याच्यामध्ये ना दोन पाकिटं असतात, ते दोन पाकिट आपल्याला एकत्र मिक्स करायचे असतात. आता मी वापरले म्हणून ते थोडं कमी आहे, फुल भरलेलं असतं, मी एकदा वापरलेलं आहे. एक छोटासा बाउल घ्यायचा आणि त्याच्यात त्या दोन्ही मिक्सचर टाकून द्यायचे. हे पहा, आता ते दोन्ही मिक्स करायचे, हे व्यवस्थित मिक्स करायचे. हे जेली असते ती लहान मुलांना फारच आवडते. माझा ऑरेंजची आहे, तुम्हाला जी आवडेल ती घ्यायची. हे पहा, अशा प्रकारचं इथे पाठीमागे इंस्ट्रक्शन दिलेलं असतं, पण जेवढं पाणी त्यात दिलेलं असतं त्याच्यात थोडं कमीच पाणी घ्यावं आपण. त्याच्यात पाचशे एम एल त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी. अर्ध जे अर्धी पाकिटं आहेत म्हणजे मला अडीचशे ग्रॅम पाहिजे, तरी मी दोनशे एम एल टाकलेलं आहे. आणि पाण्याला उकळी आलेली आहे. आता पाण्यामध्ये ते जेलीचं मिश्रण आहे ते टाकून द्यायचं आहे आपल्याला. आता एक उकळी काढायची, व्यवस्थित ढवळून एक उकळी काढायची. पहा किती सुंदर कलर आलेला आहे ह्याचा, खूप छान दिसतं ते दुधामध्ये टाकलं ना की आणखीन सुंदर दिसेल.
हे पहा, अशा प्रकारे एक उकळी आणायची. नंतर हे ताट आहे, ताटाला तेल किंवा तूप लावायची अजिबात गरज नाही आहे आणि त्याच्यात ते ओतून द्यायचं. तुम्हाला पंख्या बिंख्याखाली ठेवायची अजिबात गरज नाही. नॉर्मल टेम्परेचरवर तुम्ही ठेवलात ना तरी ते लगेच अशा प्रकारे कडक होऊन जाते, सुकून जातं. आणि आता ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या वड्या करायच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या किंवा वाकड्या तिकड्या कशाही करू शकता. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला त्या वड्या पाडायच्या आहेत. आणि हे पहा, एकदम मस्त कडक अशा वड्या, सॉफ्ट, कडक नाही म्हणता येणार, हे बघा सॉफ्ट अशा वड्या झालेल्या आहेत छान. हे सगळं काढून घ्यायचं आहे. तर एका बाउलमध्ये मी काढून घेतलं आणि हे थंड झालेलं आहे. आता दूध सगळं थंड केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या जेली टाकलेली आहे. तसंच सब्जा टाकायचा आपण. अशा प्रकारे आपण हे सरबत केलेलं आहे. हे सरबत अतिशय छान लागतं. मुलं अगदी आवडी-आवडीने मागून मागून खात खाणार इतके सुंदर हा सरबत होतो. तुम्ही पण करून पहा. त्याच्यातमध्ये थोडासा बर्फ टाकलेला आहे आणि वरतून थोडेसे ड्रायफ्रूट टाकले की छान दिसतं. अशा प्रकारे आपलं हे सरबत झालेलं आहे.